चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दानोळी हायस्कूल येथे विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक 12 रोजी 85व्या वाढदिवसानिमित्त दानोळी हायस्कूल, दानोळी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असंघटित कामगार विभाग जिल्हा कार्याध्यक्ष सतीश देसाई यांच्या वतीने 84 गरीब होतकरू शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना साहित्य देण्यात आले. यावेळी सरदार दूध डेअरीचे चेअरमन बाबा उर्फ दिनकर राऊत यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष असंघटित कामगार विभाग प्रदीप भोसले, तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब वाळकुंजे, शाखाध्यक्ष केरबा तिवडे, राकेश कांबळे व शाळेच्या मुख्याध्यापिका वांजुळे मॅडम व इतर सर्व शिक्षक हजर होते. त्याचबरोबर जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. राष्ट्रवादीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. शरद पवार यांना दीर्घायुष्य लाभावे अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या विकासात दिलेले योगदान, लोकहितासाठी घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय याची माहिती सर्वसामान्य जनता आणि तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होत असल्याचे सतीश देसाई यांनी सांगितले.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.